हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोड ताईंचे, मैत्रिणींचे, ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. ही आहे आपली साबणाची तिसरी बॅच. तिसरी बॅच म्हणजेच काल जो व्हिडिओ टाकला त्याच्यात सांगितलं मी तुम्हाला पहिली बॅच, दुसरी बॅच आणि तिसरी बॅचचाही. तर ही तिसरी बॅच तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे. आणि बघा, हे दुसरी बॅचमधलेच आहे मिल्क केसर. जेव्हा घर सोप बनवला होता फर्स्ट माझ्या सेकंड बॅचचा, तेव्हा मी मिल्क केसर साबण बनवले होते, ते वेगळे. आणि हे आपले घर सोप स्पेशल आहे, म्हणजे जो घर सोप पहिल्यांदा बनवला होता दुसऱ्या बॅचला, त्याच्याहूनही चांगला हा मस्त असा साबण बनवला आहे. तर ह्याच्यामध्ये मी ना ॲड केलेले आहे दोन तीन अजून गोष्टी, त्याच्यामुळं हा अजून स्पेशल झालेला आहे. आणि ही पावडर आहे बघा, ही वेट लॉसचीच म्हणजेच वजन कमी करण्याची पावडर आहे. तर मी एक महिना झाला घेत आहे. मध्ये पंधरा दिवस गॅप पडला होता, कारण मी पंधरा दिवसाचीच बनवली होती. मग पंधरा दिवस गॅप पडला, पंधरा ते वीस दिवस. आता परत बनवली, तर आता मी एक महिन्याची बनवली आहे बरोबर. आणि खरंच ह्या वेट लॉसने, वेट लॉस पावडरने खरंच वजन कमी होतं, बऱ्यापैकी कमी होतं. तुम्हाला आठ दिवसातच फरक जाणवेल. आणि बघू शकता, ही दोनशे ग्राम आहे, दोनशे ग्राम वेट लॉस अशी पावडर आहे. तर कशी घ्यायची काय किंवा याचे फायदे किंवा तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे ज्यावेळेस घेता ही पावडर आणि थोडं डाएट प्लॅन पण तयार करता, तर तुमचं वजन आठ दिवसात काय तुम्हाला अगदी चार दिवसामध्ये कमी दिसायला लागेल. थोडक्यात सांगितलं आहे. ते बघू शकता, ही तिसरी बॅच आपली तयार झाली आहे. घर सोप स्पेशल हे असे बनवले आहे. तुम्हाला कलर वरनं समजत असेल, कलर वेगळा झालेला आहे, म्हणजेच हे थोडे स्पेशल अजून झाले आहे. पहिले जे घर सोप केले होते ते डार्क ब्राऊन झाले होते आणि हे डार्क ब्राऊन नाही आहे बघा, थोडेसे असे लाईट आहेत. तर हे थोडे वेगळे, म्हणजे याच्यामध्ये दोन तीन गोष्टी तीन गोष्टी मी अजून ॲड केलेल्या आहे. म्हणजे सर्व काही बघून कस्टमरचं सगळं, म्हणजे कस्टमरचे कसे कस्टमर आता आलेले आहेत, त्या कस्टमरचा काय प्रॉब्लेम आहे ते सर्व बघून मी ह्याच्यामध्ये दोन तीन गोष्टी अजून ॲड केल्या आहे. पहिले फक्त ग्लोईंग ग्लोईंगसाठी होतं किंवा पिगमेंटेशन होते ते पण थोडेफार लाईट होते, डार्क स्पॉट वगैरे कमी होते, पण जास्त करून ग्लोईंगसाठी तो केला होता. पण आता हे जे केले ते डार्क स्पॉट किंवा पिगमेंटेशन त्याच्यावरती मी हा साबण केलेला आहे. रो रेग्युलर यूजने हे पिगमेंटेशन जे असतात ते कमी होण्यास मदत होते. आणि बघू शकता इथं मी जो छोटा झाला होता एक थोडं कमी पडला होता, तो छोटाच मी घेतलेला आहे डेमोसाठी आणि तुम्हाला दाखवत आहे. बघा, खूप छान असं सुंदर असं साबण झालेलं आहे. ग्लोही खूप छान येत आहे. आणि हा केसरही याच्यात टाकला आहे. अगोदरच्याही साबणामध्ये टाकलं होतं केसर आणि याच्यातही केसर टाकले आहे. केसरने काय होतं, आपली जी त्वचा आहे ती हळूहळू ग्लो होण्यास मदत होती. पूर्वीच्या काळी खूप मेहनत आणि खूप कष्ट घेऊन मी सर्व काही बनवत आहे. तर मेहनतीला तुमची साथ आणि तुमचा आशीर्वाद, तुमचा सपोर्ट असाच असू द्या. पूर्ण व्हिडिओ बघा. हळूहळू आपण फे केसरयुक्त असे प्रोडक्ट वापरले तर आपल्याला सोप असो किंवा फेसवॉश असो किंवा क्रीम असो, तर आपले हळूहळू जी स्किन आहे ती ग्लो होण्यास मदत होते. त्याच्यामध्ये तोच केसर आहे. आणि केसर दोन प्रकारचे असतात. एक साधं असतं केसर आणि एक काश्मीरचं केसर असतं, तर ते सर्वात बेस्ट आहे. पण आता मला जे भेटलं आहे ते मी आणलेलं आहे आणि ते या साबणांमध्ये ॲड केलेलं आहे. केसरच्या रेग्युलर यूजने आपली त्वचा गोरी होण्यास मदत होते आणि जे काही प्रॉब्लेम असतात त्वचेवरचे, डार्क स्पॉट म्हणा, पिगमेंटेशन म्हणा, ते सुद्धा हळूहळू कमी होण्यास मदत होते. थोडक्यात माहिती दिलेली आहे. काय जर चुकीची माहिती वाटत असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि बघा किती मस्त असे सोप झालेले आहे. हे पाच सोप होतं ऑर्डरचे, पाचही गेलेले आहेत. आता राहिले आहे छोटे, छोटे म्हणजे तर साचा ऑनलाईन मागवला आहे दुसरा, तो पण येणार आहे लवकरच. थोडा टाईम लागत आहे यावेळेस मिशोवरती माझे प्रोडक्ट यायला खूप वेळ लागत आहे. असो येणार आहे आता, तारीख तर आलेली आहे सव्वीस तारीख. बघू आता सव्वीसला येतो का त्याच्या अगोदर येतो का पुढे येतो माहीत नाही. तोपर्यंत मला असंच चालवावं लागणार आहे. आणि हे सोप म्हणून मी ह्याच्यामध्ये केले आहे. तर खूप छान सुंदर असे सोप झाले आहे आणि त्याचा रिझल्टही खूप छान आहे. लगेच आता मी तुम्हाला हळूहळू त्यांचं कस्टमरचं सांगेनच की त्यांना काय कसा फरक पडलेला आहे. आणि फरक तर लगेच पडत नाही बघा कुठल्याही गोष्टीने. हर्बल जेव्हा आपण प्रोडक्ट वापरतो त्यावेळेस लवकर फरक पडत नाही, थोडा वेळच लागतो, तरी पण बऱ्यापैकी पडतो आणि नुकसानही काही होत नसतं हर्बल प्रोडक्टने. आणि थोडक्यात तुम्हाला माहिती दिलेली आहे. ज्यांना कोणा कोणाला बघा तेलाचे पण आपले ऑर्डर आलेले आहे परत, तर तेलाचेही बॅच संपत आला आहे पहिला बॅच, पण मी ऑर्डरप्रमाणेच बनवणार आहे. सामान सर्व आणून ठेवणार आहे, ऑर्डरप्रमाणेच बनवणार आहे, ऑर्डर आल्यावरतीच बनवणार आहे. आत्ता एक बॅच झाला आहे तरी बॉटल भरून ठेवलेला आहेत. मी तो व्हिडिओ काढायचा विसरले आज, एवढाच व्हिडिओ काढलेला आहे. ते कालचं सर्व काढले, आज पण तेल तेल शॅम्पू पॅकेजिंग केली. हे जे साबण होते हे कालच पॅकेजिंग केले, पण दुसरे जे प्रोडक्ट होते ते पण पॅकेजिंग वगैरे केले, तेल वगैरे, तर त्याचा व्हिडिओ खरंच काढायला नाही जमला. एवढं काही लक्षात राहत नाही कामाच्या गडबडीमध्ये. तर आणि हा साबण हे खूप छान झालेला आहे. ज्यांना कोणाला मागवायचा असेल ते मागवू शकता. तर मी त्या साबणाची किंमत सांगते तुम्हाला. हा जो पहिले दोन साबण दिसतात तीन साबणसारखे, ते एकशे पंचवीस रुपये मोठे आहेत थोडे, आणि जे मागं दोन गोल सेपमध्ये दिसतात प्लेन, ते सुद्धा एकशे पंचवीस रुपये, कारण त्यांचं वजन जास्त आहे. आणि जे पाठीमागचे आहेत सारखे साच्यामधले ते शंभर रुपये असे केलेले आहे, कारण की हे स्पेशल साबणं आहेत. हे सर्व प्रकारच्या आपल्या जे फेसवरती जे डार्क स्पॉट, पिगमेंटेशन, परत रिंग काय बोलतात ते जे छोटे मोठे प्रॉब्लेम असतात ते सॉल्व करण्यावरतीच मी थोडा विचार करून किंवा थोडीफार माहिती हे ते गोळा करूनच मी बनवले आहे. आणि बघा हे जे म्हणजे जे ऑर्डरचे होते ना सोप, हे घर सोप ते तयार केलेले आहे मी, कारण कस्टमर येणार होते संध्याकाळी. कालचं कालचा व्हिडिओ आहे हा, तर आज म्हणजे परवाचा व्हिडिओ आहे. तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करून मी दुसऱ्या दिवशी येणार आहे, म्हणजे तिसऱ्या दिवशी. तर हा परवाचा व्हिडिओ आहे, म्हणजे तीन चार दिवसाचा व्हिडिओ समजा. तुम्हाला जेव्हा हा व्हिडिओ येईल त्यावेळेस चौथा दिवस असणार आहे. तर हे बघा गेलेले आहेत आज, म्हणजे परवाच गेलेले आहेत. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. तुम्हाला ऑर्डर पाहिजे असल्यास नक्कीच कमेंट.